नमस्कार मैत्रिणींनो, घरची सोपी रेसिपीत आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत chakvatachi bhaji. तुम्ही कधी chakvatachi bhaji बनवून बघितली आहे का? खाल्ली आहे का कधी? नसेल बनवली तर काही टेन्शनची गरज नाही. आज आपण बनवणार आहोत chakvatachi bhaji. तर तुम्ही सुद्धा नक्कीच बनवून बघा. बघा ही भाजी काही अशा प्रकारे दिसते. मी तुम्हाला दाखवत आहे chakvatachi bhaji नेमकी कशी दिसते. तर तुम्ही सुद्धा नक्की ही भाजी बनवा. आपण ही एकदम गावाकडच्या स्टाईलमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे खूपच सोपी असणारी बनवायला आणि सिंपल आहे. तर तुम्ही बघू शकत आहात अशा प्रकारे ही chakvatachi bhaji दिसते. या ठिकाणी आपण एक कढई घेतलेली आहे, त्यात आपण तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. त्यात आपण मोहरी घालणार आहोत आणि छान तिला तडतडू देणार आहोत. त्यानंतर आपण यात जिरं घातलेलं आहे आणि हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तसंच कांदासुद्धा घालून घेतलेला आहे. आणि आता आपण याला छान फ्राय करून घेणार आहोत. कांदा छान गोल्डन होऊ द्यायचा आहे, तोपर्यंत आपण हिला फ्राय करायचं आहे. बघू शकता कांदा कसा गोल्डन होत आलाय. आता यात आपण हळद घालणार आहोत. छान फ्राय करून घेणार आहोत. त्यानंतर आता यात आपण डायरेक्ट चिरलेली chakvatachi bhaji घालणार आहोत. रानभाज्या ह्या पौष्टिक असतात, पचायला सुद्धा चांगल्या असतात आणि आपल्या शरीरात हे फायबर्सचं प्रमाण वाढवतं. तसंच आपल्याला एक गुड एनर्जी सोर्स म्हणून आपण पालेभाज्या खाल्ल्या पाहिजे आणि chakvatachi bhaji ही आपल्याला खूप पौष्टिक आहे आणि तशी टेस्टला पण खूप छान लागते. आता ह्या ठिकाणी आपली भाजी झाली आहे, पण मी या ठिकाणी एक गोष्ट बनवायची विसरली, ते म्हणजे यात मी लसणाची पेस्ट घालायची विसरली. त्यामुळे या ठिकाणी मी एका चमचा तेल घेतलेलं आहे. ते गॅसवर ठेवून त्यात मी लसणाचा पेस्ट घातलेली आहे आणि छान आता याला मी इथे गरम करून घेणार आणि त्यानंतर मी हे भाजीत घालणार आहे. याच्याने जास्त काही फरक पडणार नाही. हे खरं तर मी पहिले फोडणी देताना घालायचं विसरले, त्यामुळे मी हे आत्ता यात घातलेलं आहे.
तुम्ही बघू शकत आहात आपली chakvatachi bhaji तयार झालेली आहे. ह्या भाजीचा अरोमा खूप छान असतो. छान आता आपली भाजी तुम्ही बघू शकत आहात किती छान दिसत आहे. थोड्या वेळात आपण हिला झाकून ठेवूया. भाजीला छान पाणी सुटलेलं आहे. तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा, तुम्हाला जरूर ही भाजी आवडेल आणि तुम्ही तुमच्या आहारात ही भाजी नक्कीच ॲड कराल. आणि तुम्हाला ही भाजी कशी वाटली बनवून ते कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून कळवा तुम्हाला कशी वाटली. तसंच जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी पोहोचेल. आता तुम्ही बघू शकत आहात आपली chakvatachi bhaji तयार झालेली आहे. आता तुम्ही ही छान भाजी सर्व करून घ्या. ही तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकतात, चपातीसोबत खाऊ शकतात. अगदी चवीला तर अप्रतिम अशी ही भाजी आहे, त्यामुळे नक्कीच ट्राय करून बघा. धन्यवाद.